यातील तक्रारदार गजघाने यांची बहीण मूकबधीर असल्याने त्यांनी महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळ Solapur यांच्याकडे व्यवसायासाठी कर्ज प्रकरण केलेले होते. सदरचे कर्ज प्रकरण कुक्कुटपालनासाठी मंजूर होऊन त्यांना रक्कम रुपये 5 लाखाचे कर्ज मंजूर करण्यात आलेले होते. <clears throat> सदरचे कर्ज हे जी यातील कर्जदार आहे यांच्या नावे वर्ग करण्यासाठी Solapur येथील महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे जिल्हा व्यवस्थापक अधिकारी महेंद्र मल्लेशा माने यांनी व त्यांच्या कार्यालयातील लिपिक बनसोडे यांनी रक्कम रुपये 20,000 रुपयाच्या लाचेची मागणी केलेली असल्याने यातील तक्रारदार गजधाने यांनी Solapur येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभाग यांच्याकडे दिनांक 15/9/2023 रोजी तक्रार दाखल केलेली होती. सदरची तक्रार प्राप्त झाल्यानंतर Solapur लाचलुचपत प्रतिबंधक कार्यालयाने पंचांसमक्ष सदर लाचेची मागणी होत आहे का याची पडताळणी करण्याचे ठरवले असता त्यामध्ये यातील आरोपी महेंद्र मल्लिशा माने व बनसोडे यांनी तक्रारदाराकडे सदरचे कर्ज त्यांच्या खात्यावरती वर्ग करण्यासाठी 20,000ची लाचेची मागणी केली होती व तडजोडीअंती 15,000 रुपये स्वीकारण्याचे कबूल केल्याचे तपासाच्या कामी निष्पन्न झालेले होते. त्यानुसार यशस्वी सापळ्याच्या वेळी सदर रक्कम रुपये 15,000 ही स्वीकारताना यातील आरोपी महेंद्र माने व लिपिक बनसोडे यांना Solapur लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाने पकडलेले होते. त्यानंतर त्यांच्या वतीने आम्ही Solapur येथील जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे साहेब यांच्या न्यायालयामध्ये जामिनासाठी अर्ज केलेला होता. सदर जामिनाच्या वेळी आम्ही आरोपींच्या वतीने असा युक्तिवाद केला की तक्रारदाराने दिलेली तक्रार व प्रत्यक्ष लाच स्वीकारल्याचा कालावधी हा जवळपास 4 महिन्याचा असून सदर च्या कालावधीमध्ये आरोपींना खोटेपणाने गुंतवण्याची दाट शक्यता आहे. तसेच आरोपी हे मेहरबान न्यायालयाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करण्यास तयार आहेत. तसेच सदरचा खटला हा चालण्यास बराचसा कालावधी लागणार असून दरम्यानच्या काळात आरोपींना जेलमध्ये ठेवून कुठलाही हेतू साध्य होत नसल्याचे तसेच तपास हा पूर्ण झालेला असल्याचे आम्ही निदर्शनास आणून दिलेले होते. आम्ही केलेला युक्तिवाद ग्राह्य धरून Solapur येथील मेहरबान जिल्हा व सत्र न्यायाधीश श्री योगेश राणे यांनी यातील आरोपी जे जिल्हा व्यवस्थापक आहेत माने यांची रक्कम रुपये 50,000च्या जामिनावरती मुक्तता केलेली आहे.